परिसरामध्ये आपण एम आर सी डेव्हलप केली इकडं विंडमिलच्या निमित्तानं वाऱ्यापासून वीज तयार करण्याच्या करता अनेक टेकड्यांवर विंडमिल उभ्या केल्या त्याच्यातून माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळावा किंवा ऐंशी टक्के तरी माझ्या पार्लेटचे लोक तिथं कामाला लागावे परंतु कसं त्या ठिकाणी घडलं नाही एक तर या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की स्वर्गीय वसंतदादा पाटील तसंच पद्मश्री विखे पाटील तसंच वसंतराव नाईक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सुरुवातीच्या काळात महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा सरकार चळवळ रुजवण्याचं काम केलं वाढवण्याचं काम केलं सर्व दूरपर्यंत पोहोचण्याचं काम केलं त्याच्यामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं आम्ही त्या पतसंस्था इतक्या कुणी अडचणीत आल्यामुळे त्या ठिकाणी कारखान्याची अडचण निर्माण केली संस्था काढताना संस्था काढणं एक महाऊ श माझ्या इथल्या पारनर कारखान्याची वाट लागली माझ्या इथल्या अनेक पतसंस्था अक्षरशः बेशुद्ध धडीला त्या ठिकाणी लागल्या माझी मार्केट कमिटी चांगली चालली होती प्रशांत तर सर सभापती होता त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला निलेश मिसांगीचा आता दादा त्याला बदला त्याला बदलला दुसरा कोण आणून ठेवला शाळा मला चुका केलेल्या असतील माझ्या पार्लरच्या शेतकऱ्यांच्या मार्चेची ती मार्केट कमिटी आहे कुणाच्या बापाच्या घरची मार्केट त्याची इन्क्वायरी कारण नसताना कुणाला त्रास दिला जाणार नाही परंतु कुणी त्यांची डुबाडूब केली असते तिथं पैसा खाल्ला असेल तर अशांना चक्की पिसिंग अँड पिसिंग ठेवणार नाही इन्क्वायरी केली जाईल दूध का दूध पाणी का पाणी चुकीचं असेल तर शासन चुकीचं नसेल तर तुम्हाला मोकळी ही आपली कामाची भूमिका आहे मित्रांनो एमआयडीसी काय चाललं आज एमआयडीसी मध्ये संदर्भामध्ये मला इथं सांगण्यात आलं की दादा एमआयडीसी मध्ये बाहेरची लोक काढली मला राज्यातली काय माझ्या पार्लमेंटची लोक काही नव्हती माझ्याची मुलं काही नव्हती त्यांना काम नको होत तुम्ही बाहेरची लोक आणता आठशे रुपये रोजगार म्हणून त्यांच्याकडनं सया घेता आणि त्यांच्या हातावर चारशे रुपये त्या ठिकाणी टेत होता अरे आरामखोरांना कुठं फेडा घेतला

मी त्या ठिकाणी करत नाही कारण कारखानदारी टिकली पाहिजे कारखानदारीचं नुकसान होता नये आपल्या मुलांचा मुलींचा रोजगार हा त्या ठिकाणी उडता माझी भूमिका आहे मी आता काही तर म्हणतो का का चला आम्ही तिथं एमआयसी वाढवतो जागा घेतो उद्योग खाते वाढीला लागणार असतील लावायचे असतील कालच रात्री मी आणि उदय सावंत त्याच्याकडून खा, उद्योग खात आहे मी आम्ही बरोबर होतो सभेला माझी त्याच्याशी पण चर्चा झाली कारण काही काही भागामध्ये आमच्या कर्जाचा इमानसे आणायची गोरला इमानिसी आणायची तर त्या पद्धतीनं तिथल्या जमीन अक्वेअर करायचा आमचा प्रयत्न आहे तशा पद्धतीनं आपल्या इथं उद्योगपती येत नाही त्यामुळं त्याचा फटका इथल्या तरुण पिढीला बसणार आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना आपल्याला माहिती नसतं की तो कसा निघेल आपण चांगला दिये या नात्याने त्यांना निवडून देतो परंतु ते नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे एक एक दिवे दाखवायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम माझ्या त्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासावर होतो मित्रांनो हे आपल्या महाराष्ट्राला परवडणारच नाही बऱ्याचशा ठिकाणी अशा चुकीची माणसं केल्यानंतर तिथली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली तिथली इंडस्ट्री उद्वस्त झाली तिथं बेकारी वाढली आणि मग बाकीचे म्हणणार किंवा आम्ही तुम्हाला दिलं होतं तुम्ही नको त्या माणसाचा निवडून देता आणि त्यांच्या हातामध्ये सूत्र देता मागच्या वेळेस अध्यापेच्या वेळेस माझी पण चूक झाली मी महाराष्ट्रामध्ये खरं बोलणार मला सांगितलं मला तुमच्या मला आमच्या आमच्या चार दिशेला चार जणांची तोंड होती ती सगळी एकत्र आणणं मला महा कठीण केलेलं होतं मी त्याच्या आधी सुजितला तिकीट दिलं परंतु ती पडला त्यावेळेस नंतरच्या काळामध्ये मला वाटतं वैभव नाही संग्रह आणि तो राहून जगता मी विधानसभेला निवडून आणली मागच्या मी विचार करत होतो शेवटी मी पण राजकारणी माणूस आहे पण मी विकास ध्यास घेतलेला माणूस आहे मी कामाचा माणूस आहे आणि मला काही तुमच्यासाठी तुमच्यासारखीचा अभ्यास अनेकांनी मला सांगितलं दादा निलेशला द्या दादा निलेशला द्या तुमच्या अधिक अनेक जण तेव्हा आलेले <tzrence> <वाले ले> होते आलेले होते आणि तुमच्या प्रेमा खातर तुमच्या आग्रह खातर मी उमेदवारी दिली तुम्हाला वाटलं होतं की बाबा नंतर अशी दिवे लावे आणि त्याला आपण निवडून आणला प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला घडी दिसायला दिसतो बारका असा काठी आणि तू भय पोहोचलेला आहे दिवस घरी घेऊन केला किती साधं घर आहे कसे म्हणजे आई वडील हे आपल्या आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना थमकवतात त्याच्यावर काही काही कार्यकर्ते काबरतात अधिकाऱ्यांना तुम्ही फक्त तुमचा दार तब्ये ठेवा कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका कायदा हातामध्ये घेऊ नका सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस करता करेल मी आचारसंहिता संपल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्यांना सांगणार आताच तो आमदार पण नाही तुम्ही कसं कॉमनॅन आहे तशा पद्धतीने तो कॉमन मिन आहे त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका आरेला कार्य करायला शिकलं पाहिजे आपण कुणाला त्रास द्यायचा नाही कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायला देखील आपल्याला काही चालणार आपण युगप्रुष छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आपल्याला त्यांनी आपल्याला आदर्श दिलेला आपल्याला काम करताना शिवसेना आंबेडकरांची विचारधारा घेऊन अठरा पर्यंत जाती बारा तर आपल्याला न्याय द्यायचा आहे आपल्याला दहा त्रास कुणाला द्यायचा नाही परंतु आता दोनच दिवस राहिले मित्रांनो हा तुमचा उत्साह आहे तो, तो माझ्या तेरा तारखेला संध्याकाळी सहा ला मशीन सील होईपर्यंत टिकला पाहिजे प्रत्येक केंद्रावर आपले जीवा सहकारी असले पाहिजे आम्ही पोलिसांना पण त्या ठिकाणी तक्रार करू आम्ही निवडणूक आयोगाला पण सांगू इकडे बंदोबस्त जास्त द्या ठेवा त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पारनेर चरणामुळे धरणात पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे त्याच्या मान्यतेच्या करता मी देवेंद्रजी एकनाथराव राधाकृष्ण विखे पाटील आम्ही कुठं कमी पडणार नाही पारनेर त्याच्यामध्ये पठार या पठार या ठिकाणी दोन हजार चार साली आपण दोन टी एम सी पाणी कुकडीच्या कॅनलमधनं लिफ्ट करून देण्याच्या बद्दलच सर्वेक्षण झालं होतं परंतु त्याच्यानंतर काही काम थांबलेलं आहे संदर्भामध्ये आता सर्वेक्षण करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री देवेंद्रजी दिलेल्या मी त्यांना जो काही सर्वेक्षणाला दिले लागेल तो त्या ठिकाणी देईल त्याबद्दल आपण काळजी करू नका काल मी सुंदरला जी सभा केली ती सभा करत असताना माझ्या डिंबे धरणाला जो बोत् काढायचा आहे त्याच्यातनं माझ्या पालनेर तालुक्यात माझ्या नगर जिल्ह्यात माझ्या सोलापूर जिल्ह्यात काही काही तालुक्यामध्ये गैरसमज पसरून देत आहेत मित्रांनो त्यांचं पाणी त्यांना तोच हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल त्यामध्ये कुठलाही भेदभाव हा राज्याकडून त्या ठिकाणी केला जाणार नाही मला फक्त पालघेरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला मतभागायला यायचं नाही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभा इतर निवडणुका आहे आपल्याला कामाधंद्याच्या निमित्तानं एकमेकाला भेटायचंय विकास कामाच्या करता एकमेकांना भेटायचंय आपले केंद्राचे अडलेले प्रश्न केंद्राचा आपल्या पहिल्या नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याच्या करता सुजयला दुसऱ्यांदा तिथं पाठवण्याची गरज आहे सुजय अतिशय हुशार आहे सुजयला कामाची जाड आहे सुजय तिथं गेल्यानंतर आपली बाजू पार्लमेंट मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मांडे यांनी चार तारीखच्या वर्ष सभागृहात काय काय प्रकार केलेले के। ते मला माहिती आहे सभाची त्याच्यामुळे काम मी या निमित्तानं करणार नाही पण मानेकरांनी मतदार बघू वहिनी मला हे कळलेलं इथले डॉक्टर इथले वकील इथले जे काही व्यवसायधारक आहे त्यांना कोण जातात हे ॲज बिल त्याला फुकट दे त्याच्या पैसे घेऊ नको अरे काय तुझ्या काकाच्या द्यावे लागतात ना परंतु सवलती देत असताना आमचे ट्रस्ट असतात त्याच्यातनं त्यांना अनुदान देतो किंवा त्याच्यातनं त्यांना मदत करतो त्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येते परंतु मी डॉक्टरला सांगितलं तुम्ही डॉक्टरचा दावा केला कसा चालत एक सांगता येईल की डॉक्टर जरा बी घ्या तो गरीब आहे त्याला फार त्रास देऊ नका वरचे पैसे अनुपणी करून भरतो त्याची जाणीव आहे परंतु तुम्ही जर इथल्या व्यावसायिक धारकांना जर करायला लागला तर मित्रांनो हे फार काळ टिकत असतं चार एक वर्षात चार वर्षात हे सगळं आता फुगा होता तो फुटला आहे आता सगळं वस्तुस्थिती पुढे आलेली आहे मतदारसंघ मतदान केंद्रावर त्यावेळेस अतिशय करा कमळाला कमळाच्या समृद्ध बटन दाबण्याचं काम करा देसावले म्हणून या छोट्या गावात ग्रामपंचायतीचा अविश्वास ठेवाच्या वेळी आमदारांचा लोक असलेल्या गाण्यांचं म्हणणं दोनशे सरांकुंड पाठवून दहशत करण्याचा प्रयत्न केला होता मात्र गावकऱ्यांनी त्या आमदाराच्या गुंडांना सगळ्यांना पिटाळून लावलं अशा पद्धतीनं एकही एक तुम्हाला दाखवावी लागेल तुम्ही पण घाबरू नका तुम्ही एकटे नाही आहेत आम्ही तुमच्या पाठीशी विखे पाटील तुमच्या पाठीशी आहे सुजय तुमच्या पाठीशी आहे तुम्ही अजिबात घाबरू नका आम्ही एवढेच नाही महायुती तुमच्या पाठीशी आहे तुम्ही एकटे असा असं अजिबात समजू नका परंतु येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या निलेशचा बंदोबस्ता करायचा म्हणजे करायचा पाहायचं नाही हा उत्साह हा सहा वाजेपर्यंत तेरा तारखेला टिकला पाहिजे अजूनही कोण थोडस दहशत खाली असेल दबावा खाली असेल प्रेशर खाली असेल तर त्यांनाही सांगा आज अजित पवार आला होता त्यांनी असं ते सांगितलेलं तो आपल्या पाठीशी उभा राहणार आहे तुम्ही एकटे समजू नका तुम्हाला तो वायर शोधणार नाही तो शब्दाचा पक्का आहे असं माझ्या वतीनं त्यांना सांगा आणि तो सांगावा दिल्यानंतर त्यांनाही त्याला आधार वाटेल शेवटी आपणच आपल्या माणसाला आधार द्यायचा असतो आणि त्याला एक पुढं जाण्याचा एक प्रोत्साहन द्यायचा असतं तशा पद्धतीचा प्रोत्साहन आपण या बाबतीमध्ये दे देण्याच्या दे करता निश्चितपणे यशस्वी होऊ विकास कामाच्या करता देखील उद्याच्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल जिल्हा परिषद असेल डीपीडीसी असेल किंवा कुठलाही निधी असेल तर तो निधी देण्याच्या करता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी राधाकृष्ण विखे पाटील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करू तुम्ही असं समजू नका आता आपल्या आमदारांनी राजीनामा दिला आता कोण आपल्याला वाई शेवटी पालकमंत्र्यांना यंदा चांगल्या प्रकारे डीपीडीसीला निधी दिला पालकमंत्री म्हणूनच प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना साधारण जीवा भावाचे कार्यकर्ते कोण आहे कोण नुसताच पुढं पुढं करत आहे कोण आपले दरवाजे उघडत आहे दिवसा इकडं रात्री तिकडं ज्यांचे धंदे चाललेले असतील त्यांना ओळखा ते काय आपल्याला अवघड नाही परंतु जे दिवसाही आपलं काम करतायत रात्री पण कमराचंच काम करतायत आणि सुजाला निवडून आणण्याच्या करता जीवाचं राम करतायत अशा लोकांना ताकद देण्याच्या करता आमची महायुती निश्चितपणे तुम्हाला मदत करेल त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना त्या निवडणुकीच्या निमित्तानं जे गुंड लोक आहेत त्या गुंडांच्या संदर्भामध्ये त्यांना मोका लावायचा करायचं का आणखी पार करायचं त्यांच्या चुका असतील ज्यांच्या कुणाच्या चुका असतील त्यांच्याबद्दलची योग्य ती कारवाई पोलीस आता त्याबद्दलचा करेल त्याबद्दल आपण कुणी शंका मनामध्ये अजिबात आणण्याचं कारण नाही बाबांनो याच्यामध्ये जी काही बसवा बसवी चालली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं महसूल विभागाच्या मार्फत ऑनलाईन वाळू देखील तुम्हाला करता इथं अवैध वाळू चांगलं गावा गाव पातळीवर गुंडगिरी वाढलेली आहे हे पण आपल्याला माहिती आहे वाळूचा साठा करून तोंडाला येईल ती किंमत त्या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाला द्यावी लागते त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्हाला या अलीकडच्या काळामध्ये समजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुमच्या अडी अडचणीमधन मार्ग काढण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण एकत्र एक बैठक घेऊ ती दगडला घ्यायची का पारघेरला घ्यायची का मुंबईला घ्यायची ती आपण ठरू आणि त्या पद्धतीनं अधिकारी हजार ठेवले जातील आणि तुमचे प्रश्न निकाली लावले जातील त्याच्यात मार्ग काढला जाईल परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त आणि पुर पुरत त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या कि बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नव्हतं मला मध्ये नगराध्यक्ष विजय बाटी पण घेऊन भेटले म्हणजे एक होता कागच आला असता तर मागा बंदुरुस्त केला